आपले सर्व्हिलन्स पण टाकणार, तसे भंडाऱ्यातील सर्व व्हॉट्सअप ग्रुप सर्व्हिलन्स पण टाकले आहेत. कोण काय बोलतो कोणत्या व्हॉट्सअप.
अत्यंत बेकायदेशीर कृत्य आहे, घटनाबाह्य कृत्य आहे. आमच्या खाजगी जीवनात हा घुसण्याचा प्रकार आहे.
पण बंधूंनो, एक चुकीचे बटन पुढचे पाच वर्ष भंडारा शहराला सत्यानाश केल्याशिवाय राहणार नाही. या भंडारा शहराला उद्ध्वस्त केल्याशिवाय राहणार नाही. एक चुकीचे बटन, एक चुकीचे बटन तुमसरला, एक चुकीचे बटन साकोलीला, पवनीला. आणि त्यामुळे नेत्यांनी विचार करायचा आहे. आवेशामध्ये तिकीट न भेटल्याच्या रागामध्ये आपण आपण त्या ठिकाणी जो खडा तमाशा उभा करतो, पण एक चुकीचं मत तुम्ही केलेली एक बंडखोरी ही पक्षाला किती नुकसान करेल, येणाऱ्या विकासाला किती नुकसान करेल. पक्ष एवढा मोठा झाला की एकावन्न टक्के मतं मिळाले, दीड कोटी सदस्य संख्या पक्षाची आहे. एक नगरपालिकेने कमी जास्त होणार नाही. पण देवेंद्र फडणवीस सरकारचा, मोदी सरकारच्या योजनेचा बट्ट्याबोळ झाल्याशिवाय राहणार नाही. आपल्या पक्षाची इज्जत पणाला लागली असताना एक जरी कार्यकर्त्यांनी बदमाशी केली, पंकज परणे आणि मी पाच वर्ष आमचे दरवाजे बंद केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, हे आपण लक्षात ठेवून द्या. ना परणे आपल्या घरी, ना पंकज, आणि मी याची पोलिसांकडे मागवणार, आपले सर्व्हिलन्स पण टाकणार. तसे भंडाऱ्यातील सर्व व्हॉट्सअप ग्रुप सर्व्हिलन्स पण टाकले आहेत. कोण काय बोलतो कोणत्या व्हॉट्सअप. तुम्हाला काय वाटतं तुमच्या व्हॉट्सअप ग्रुप सर्व्हिलन्सवर नाही? कोण काय व्यक्त होतं आम्हाला माहिती नाही. म्हणून या ठिकाणी पहिला निर्णय काय, पहिला निर्णय काय आजचा तुम्ही सांगा ना. भारतीय जनता पार्टी लढवायची ना, तिने ठिकाणी जाहीर लढवायची का एका ठिकाणी लढवायची? तुम्ही एकावन्न टक्क्याची लढाई लढा, मी पूर्ण सरकारचा जेवढा पैसा लागेल तेवढा मी भंडारा, साकोली, तुमसर, पवनी करता आम्ही व्यवस्था राहणार. जेवढा नागपूरला न्याय मिळेल तेवढा भंडारा न्याय मिळेल, जेवढा वर्धेला न्याय मिळेल तेवढा पंकज भंडारा न्याय देईल. जेवढी ताकद आम्ही विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपले आमदार निवडून आणण्याकरता लावली, दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे सदतीस, भाजपा एकशे एकोणपन्नास पैकी एकशे सदतीस आमदार भाजपचे निवडून आले, ब्याण्णव टक्के आमदार निवडून आले आपले. त्यापेक्षाही जास्त ताकद भंडारा जिल्ह्यामध्ये आम्ही लावणार आहे, तुमच्या कार्यकर्त्यांच्या निवडणुकीत लावणार आहे. विधानसभेपेक्षा जास्त ताकद आम्ही भंडाऱ्यात लावणार.
भाजपचे माजी प्रदेशाध्यक्ष आणि विद्यमान मंत्री बावनकुळेंनी आपल्या भाषणात केलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की आपल्या पक्षाचा पण लागला असताना एका जरी कार्यकर्त्यानं बेईमानी केली तर याद राखा, सगळ्यांचे फोन सर्वेलन्सला टाकलेले आहेत. व्हॉट्सअप ग्रुपवर तुम्ही कोणाशी काय बोलता, तुम्ही कोणाशी काय संवाद साधता, हे सगळं आम्हाला कळतं आहे. तुमचे व्हॉट्सअप सर्वेलन्सवर नाहीये असं तुम्हाला वाटतंय का, असं बावनकुळे म्हणतात. म्हणजे सगळ्या पदाधिकारी कार्यकर्त्यांचे फोन हे सर्वेलन्सवर आहे, फोन टॅपिंग होते.
बावनकुळे यांच्यावर गुन्हा दाखल करून इंडियन टेलिग्राफ ऍक्ट नुसार त्यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना तात्काळ अटक करून चौकशी केली पाहिजे. बावनकुळे यांनी कोणत्या प्रकारचं पेगॅससचं मशीन इथे आणलेलं आहे स्वतः, किंवा भाजपा कार्यालयामध्ये लावलंय का, काही खाजगी लोक लावले आहेत का? हा विषय फक्त भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांसंदर्भात नसून महाराष्ट्रातल्या सर्व प्रमुख विरोधी पक्षाच्या नेत्यांचेही फोन अशा प्रकारे ऐकले जात आहेत, त्यांचे व्हॉट्सअप पाहिले जात आहेत. हे आता बावनकुळे यांनी सांगितलेलं आहे. बावनकुळे आणि त्यांची टीम भाजपची, रवींद्र चव्हाण, मुंबईतले काही बिल्डर्स भाजप बरोबर असलेले, नागपुरातल्या काही यंत्रणा या एकत्र येऊन त्याने एक वॉर रूम उघडलेलं त्यांचं खाजगी, आणि त्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाचे शिंदे मिंदे गटाचे सुद्धा लोक त्याच्या सर्व्हेलन्स खाली आहेत आणि शिवसेना माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे, शरद पवारांचे लोक, काँग्रेसचे लोक, हे सगळ्यांवरती व्हिजिलन्स आहे. हा हे अत्यंत बेकायदेशीर कृत्य आहे, घटनाबाह्य कृत्य आहे. आमच्या खाजगी जीवनात हा घुसण्याचा प्रकार आहे. चंद्रशेखर बावनकुळे यांनी हे आज स्पष्ट केलेलं आहे की होय, आम्ही फोन टॅप करतोय. याआधी आमचं सरकार येत असताना दोन हजार एकोणीस साली हे प्रकार उघड झाले, सरकारने गुन्हे दाखल केले, त्याचे सूत्रधार देवेंद्र फडणवीस आणि राज्याच्या तेव्हाच्या पोलीस महासंचालक होत्या, गुन्हे दाखल झाले. हा अटकेचा आणि कठोर शिक्षा देण्याचा हा गुन्हा आहे. म्हणून तर त्यांना सारखी भीती वाटत होती, मला पकडलं जाईल, मला पकडलं जाईल. ते जे बोलतात ना की मला अटक केली जाईल, मला अटक केली जाईल. आता हा जर गुन्हा गंभीर आहे असं जर देवेंद्र फडणवीस गृहमंत्र्यांना वाटत असेल तर त्यांनी चंद्रशेखर बावनकुळेंना तात्काळ बरखास्त करून गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली पाहिजे. विरोधी पक्षाचे, स्वतःच्या कार्यकर्त्यांचे, सहकारी पक्षांच्या लोकांचे फोन टॅप करणं अशा प्रकारे हा कायदेशीर गुन्हा आहे आणि त्यासाठी कायद्यामध्ये कठोर तरतूद आमच्या घटनेनं केलेली आहे.